मातोश्री कारखान्यातला ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांचा काँग्रेस कमिटी सोलापूर समर आमरण उपोषण सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये मातोश्री शुगर को जनरेशन रुद्रवाडी अक्कलकोट या कारखान्यानं शेतकऱ्यांकडून ऊस घेऊन गेली आठ महिन्यापासून अद्यापर्यंत एकही रुपया बँक खात्यामध्ये जमा केलेला नाही तसेच काही शेतकऱ्यांना पाचशे रुपये व हजार रुपये प्रति टनाप्रमाणे बँक खात्यामध्ये उपलब्ध जमा केलेली आहेत श्री सिद्धाराम मेहत्रे यांच्या घरासमोर एकोणतीस सात सा दोन हजार चोवीस रोजी प्रिया आंदोलन केल्यानंतर माननीय मेहत्रे साहेब यांनी प्रती टणाला सत्तावीसशे रुपये बिल देऊ असे लेखी पत्र दिले पण आतापर्यंत काही शेतकऱ्यांना पाचशे रुपये तर काही शेतकऱ्यांना सातशे रुपये प्रमाणे बँक खात्यावरती बिल जमा करण्यात आले तर बहुतांश शेतकऱ्यांना आतापर्यंत एकही रुपये बिल अदा करण्यात आलेलं नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी आज माजी गृह राज्यमंत्री सिद्धारामजी मेहत्रे यांच्या विरोधात सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या समोर बेमुदत आमरण उपोषणाला बसले प्रत्यक्ष शेतकऱ्यांची मागणी अशी आहे की सिद्धाराम मेहरे यांनी शेतकऱ्यांच्या भावनांचा आदर करून व शेतकऱ्यांच्या कष्टाचा विचार करून त्यांचे संपूर्ण बिल अदा करावे ही शेतकऱ्यांची मागणी नमस्कार मी अण्णासाहेब पवार गेली नऊ महिने झालं शेतकऱ्याची बिलं स्थगित करून ठेवलं मातोश्री कारखाना अकोलकोट रुद्रवाडी त्या कारखान्याचे चेअरमन नेत्रे साहेब यांनी त्या कारखान्याचा नियम आहे गेली पंधरा दिवसात पूज गाठल्यानंतर बिलं दिली पाहिजेत आणि नऊ महिने झालं शेतकऱ्याची बिलं स्थगित करून ठेवलेलं आहे आणि आम्ही आमच्या आम हक्काचे पैसे मागण्यासाठी त्या काँग्रेस बस हो। भवनासमोर बसलेलो आहोत काँग्रेस भवनासमोर बसायचं कारण तरी एक काँग्रेस पक्षाचे जबाबदार व्यक्ती आहेत त्यांनी महाराष्ट्राचं मोठं पद सांभाळलेलं आहे आमदार होते त्यांनी आमची शेतकऱ्याचे बिलं लवकरात लवकर द्यावं हो याच्यासाठी आम्ही इथं अमरण उपोषण करण्यासाठी बसलेलो आहोत बरं तुम्हाला शिद्ध मेत्रेसाहेब आतापर्यंत भेटेल का मेत्रेसाहेब भेटत नाहीत फोन करून इकडे फोन कर तिकडे फोन कर, कर चर्चेला या त्यांचा असं सा सांगणं असतं सा। तीन दिवस गेले आज तीन दिवस झालं उपोषण चालू आहे त्यांनी ह्या ऑन भेटायला आलेले नाही आता तुमची मागणी काय आमची मागणी काय शेतकऱ्याची बिलं द्या जोपर्यंत शेतकऱ्याचे बिलं देत नाही तोपर्यंत देत नाही आणि त्यांनी लिखी आम्हाला पत्र दिलेलं कुठं होते पत्र सत्तावीसशे रुपयाप्रमाणे आमच्या शेतकऱ्याचे बिल देतो असं त्यांनी लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे तोपर्यंत जोपर्यंत हे शेतकऱ्याचं सत्तावीसशे रुपयाने बिल देत नाहीत तोपर्यंत आम्ही उठत नाही आमचा शेतकऱ्याचा निर्णय ठरलेला आहे बोला मी अरविंद गोडके धाराशिव जिल्हा अध्यक्ष शेतकरी संघटना या ठिकाणी आज तिसरा दिवस आहे शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करतो आम्ही मेत्रेसाहेबांच्या विरोधात मेत्रेसाहेबांनी सदरक्षण आहे खलनीकरण आहे सत्यमेव जेते एक घर ते जबाबदार एक घरराज्यमंत्री होते त्यांनी जबाबदारीनं वागावं आणि एक जबाबदार व्यक्ती आहे जबाबदारीनं त्यांनी बोलून आपल्या शेतकऱ्याशी चर्चा करून सत्तावीसशे रुपये प्रमाणात आपल्या शेतकऱ्याचं दीट अदा करावं बस एवढीच विनंती आमची मेट्री साहेबांना बाकीचं दुसरं काही देणे गेलं नाही आमचं